पण जे आतमध्ये लपलेलं आहे त्याची आपल्याला किंमत नसते. म्हणजे आपलं जे इंद्रिय असतं हे काही अंशी आतमध्ये गेलेलं असतं आणि 1/3 जे असतं हे आपलं पेनिस जे असतं आतमध्ये बरीड असतं. हे जितकं स्ट्रॉंग असेल तितकं तुम्हाला चांगलं इरेक्शन मिळू शकतं, हे कोणालाच माहीत नसतं. नमस्कार मित्रांनो, आजचा जो आपला विषय आहे, जो मी माझ्या क्लिनिकला येणाऱ्या पेशंटमधून कॉमनली मी बघत आहे, तो आहे बरीड पेनिस. म्हणजे आपलं जे इंद्रिय असतं हे काही अंशी आतमध्ये गेलेलं असतं. म्हणजे 2/3 पार्ट असतो हा बाहेर असतो आणि 1/3 पार्ट हा आत असतो. आणि याच विषयावर आज आपण थोडक्यात सायंटिफिक इन्फॉर्मेशन घेण्याचा प्रयत्न करूया. मी आहे doctor Umesh, as a clinical sexologist म्हणून गेल्या 40 वर्षापासून मी तुम्हाला सातत्याने आणि सायंटिफिक इन्फॉर्मेशन द्यायचा या व्हिडिओद्वारा प्रयत्न करीत आहे. खरोखर मित्रांनो, माझे जर मराठी व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर नक्कीच माझ्या मराठी चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त आपल्या मराठी बांधवांना शेअर पण करा, जेणेकरून त्यांना पण माझ्या व्हिडिओचा काही ना काही बेनिफिट झाला पाहिजे असं मला पण वाटतं. तर मित्रांनो, आजचा जो आपला विषय आहे की जे तुम्ही बाहेरचं जे इंद्रिय बघता ते फक्त तुम्हाला 2/3 बाहेर दिसत असतं आणि 1/3 जे असतं हे आपलं पेनिस जे असतं आतमध्ये बरीड असतं आणि त्यालाच आम्ही रूट ऑफ the penis म्हणतो. पण आपण रूट ऑफ जे आपल्याला बाहेर दिसतं त्याची आपल्याला किंमत असते, पण जे आतमध्ये लपलेलं आहे त्याची आपल्याला किंमत नसते आणि तेच महत्त्वाचा आपल्या इंद्रियाचा पार्ट असतो. कारण की जो तुमचं जे मूळ आहे किंवा बूळ आहे हे जर तुमचं मजबूत असेल तरच तुमचं म्हणजे इरेक्शन चांगलं तुम्हाला मिळू शकतं. ज्याप्रमाणे इलेक्ट्रिकचं पोल असतं हे जर आतमध्ये आपण टाकतो आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये स्ट्रेंथ येते, त्याचप्रमाणे हे जे लपलेलं पेनिस आहे किंवा हे बरीड पेनिस आहे हे जितकं स्ट्रॉंग असेल तितकं तुम्हाला चांगलं इरेक्शन मिळू शकतं, हे कोणालाच माहीत नसतं. तर मित्रांनो, जेव्हा केव्हा आम्ही तुम्हाला मसाज करायला सांगतो तर फक्त तुम्ही जो तुम्हाला बाहेरचा भाग दिसतो त्याचीच मसाज करता, बरोबर आहे? तर तसं न करता जे आतमध्ये इंद्रिय लपलेलं आहे, जे 1/3 आहे, तुम्ही असं हात टाका, आत आत जा, त्याला फील करा आणि जेव्हा फील करसाल तेव्हा तुम्हाला तिथं आतमध्ये तुम्हाला असं आतमध्ये जाऊन सर्क्युलर आणि असं ओढून तुम्हाला मसाज करणं, कोणत्याही अल्फाजिन ऑइलसारख्या ऑइलनं मसाज करणं अत्यंत गरजेचं असतं. आणि ह्या मसाजमुळं तुमचं जे म्हणजे मूळ आहे, जे म्हणजे जे बेस ऑफ the penis आहे हे स्ट्रॉंग होतं आणि तुम्हाला होल्डिंग कॅपॅसिटी खूप छान मिळू शकते. दुसरी गोष्ट की केव्हा केव्हा ह्या बरीड पेनिस जास्त होऊन जातं, कारण की केव्हा केव्हा आपली प्युबिक जे आपली फॅट असतो किंवा चरबी असते ती चरबीमध्ये हे थोडंसं लपलेलं असतं. म्हणून यासाठी काय करावं लागेल, यासाठी तुम्हाला कंपल्सरी चरबी कमी करावीच लागेल, कारण जितकी चरबी कमी केली तितकं तुमचे इंद्रिय बाहेर येणार आणि तितकं तुम्हाला व्हिज्युलाइज पण होणार. आणि जर तुम्हाला असं वाटत असेल की आपल्याला आपलं इंद्रिय लहान आहे, तर ते पण तुम्हाला मोठं दिसून येतं. तर हे बरीड पेनिस जो खूपच म्हणजे एक लपलेलाच विषय आहे, लपलेलाच आपला अवयव आहे आणि तो विषय पण लपलेला आहे, हे तुम्हाला कोणी आज पण सांगितलंच नाही. पण या बरीड पेनिसला तुम्ही खूप जास्त महत्त्व द्या, कारण की that is the root of your penis, base of your penis. आणि तुम्हाला हे पण माहीत आहे की जितकं बेस स्ट्रॉंग असेल, जितकं आपलं फाउंडेशन स्ट्रॉंग असेल, तितकं चांगलं आपल्याला इरेक्शन मिळण्यासाठी आपल्याला मदत होते. तर मित्रांनो, बऱ्याच वेळा काय होतं की जास्त बरीड असल्यामुळं तुम्हाला मसाज करायला थोडासा म्हणजे त्रास होतो आणि त्याचसाठी त्या बरीड पेनिसला बाहेर काढण्यासाठी किंवा त्याला स्ट्रेंथ देण्यासाठी आमच्याकडे आहे अल्फा पुरुष पंप. या पंपने जर तुम्ही 20 मिनटं सकाळी आणि 20 मिनटं संध्याकाळी जर प्रॉपरली पंपिंग करून तुमच्या बेस ऑफ पेनिसला जर एक्सरसाइज करून जर तुम्ही त्याला स्ट्रेंथनिंग दिलं तर तुम्हाला जे काही इरेक्टाईल डिस्फंक्शनचे प्रॉब्लेम असतात ते 90% सॉल्व्ह करण्यासाठी नक्कीच हे अल्फा पंप जे असतात हे मदत करू शकतात. तर मित्रांनो, तुमचं पण जर पेनिस बरीड असेल किंवा म्हणजे खूप आतमध्ये गेलेलं असेल तर त्याला बाहेर काढण्यासाठी व्हॅक्यूम थेरपी डिव्हाइस माझ्या क्लिनिकला उपलब्ध आहे, माझ्या ऑनलाईन पोर्टलला पण उपलब्ध आहे, तुम्ही मागू शकता. वेळ काढून 20 मिनिटं सकाळी आणि 20 मिनिटं संध्याकाळी त्याची तुम्हाला मशीनचा वापर करावा लागतो. आणि त्यानंतर या अल्फाजेन ऑइलनी त्याच्यानंतर तुम्हाला रूट बेसला आपल्याला मसाज करणं अत्यंत गरजेचं असतं. जितकं स्ट्रॉंग बेस तुम्ही बनवला तितकं तुमचं फाउंडेशन स्ट्रॉंग होईल आणि तितकं फाउंडेशन स्ट्रॉंग झाल्यानंतर तितकं तुमचं इरेक्शन पण स्ट्रॉंग होऊ शकतं. कारण की जास्तीत जास्त ब्लड सर्क्युलेशन आपल्या इंद्रियामध्ये कुठं असेल तर ते बेस ऑफ the पेनिसला. म्हणून चांगले त्याला न्यूट्रिशियस करण्यासाठी, तिथलं ब्लड सर्क्युलेशन वाढवण्यासाठी तुम्हाला कंपल्सरी अल्फा पंप आणि अल्फाजेन ऑइल या दोन गोष्टी वापरणं अत्यंत गरजेचं असतं. तरी मित्रांनो, अजून काही तुमच्या मनामध्ये काही प्रश्न असतील तर नक्कीच कॉमेंट बॉक्समध्ये विचारू शकता, त्याचा मी उत्तर द्यायचा नक्कीच प्रयत्न करेल. धन्यवाद मित्रांनो.